नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, चहाचा शोध कोणत्या देशाने लावला? आणि पर्याय आहेत ए रूस, बी भारत, सी नॉर्वे, डी चीन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी चीन. चीन या देशाने चहाचा शोध लावला. आपला पुढील प्रश्न आहे, पक्ष्यांचा राजा कोणाला म्हटले जाते? आणि पर्याय आहेत ए कबूतर, बी पोपट, सी ससाना, डी शहामृग. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी ससाना. ससाना याला पक्ष्यांचा राजा असे म्हटले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, जगात सर्वात स्वस्त धागे कोणत्या देशात मिळतात? आणि पर्याय आहेत ए रूस, बी चीन, सी भारत, डी ऑस्ट्रेलिया. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी ऑस्ट्रेलिया. जगात सर्वात स्वस्त धागे ऑस्ट्रेलिया या देशात मिळतात. पुढील प्रश्न आहे, कोणत्या जीवाला 5 डोळे असतात? आणि पर्याय आहे ए मुंगी, बी बेडूक, सी मच्छर, डी मधमाशी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी मधमाशी. मधमाशी या जीवाला 5 डोळे असतात. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात एकूण किती लोक व्हॉट्सअप वापरतात? आणि पर्याय आहेत ए 30 करोड, बी 50 करोड, सी 60 करोड, डी 39 करोड. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी 39 करोड. भारतात एकूण 39 करोड लोक व्हॉट्सअप वापरतात. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात कोणत्या नदीमध्ये सोने वाहते? आणि पर्याय आहेत ए गंगा, बी यमुना, सी भीमा, डी स्वर्णरेखा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी स्वर्णरेखा. स्वर्णरेखा या नदीमध्ये सोने वाहते. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात गरम राज्य कोणते? आणि पर्याय आहेत A Bihar, B Odisha, C Assam, D Maharashtra.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी उडीसा. उडीसा हे भारतातील सर्वात गरम राज्य आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता जीव 3 वर्षे झोपतो? आणि पर्याय आहेत ए गोगलगाय, बी खेकडा, सी साप, डी विंचू. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए गोगलगाय. गोगलगाय हा जीव 3 वर्षे झोपतो. आपला पुढील प्रश्न आहे, 2000 रुपयाची नोट छापायला किती खर्च येतो? आणि पर्याय आहेत ए 4 रुपये, बी 10 रुपये, सी 7 रुपये, डी 20 रुपये. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए 4 रुपये. 2000 रुपयाची नोट छापायला 4 रुपये एवढा खर्च येतो. आपला पुढील प्रश्न आहे, आवळ्याच्या बिया भाजून खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहे ए मूळव्याध, बी कावीळ, सी त्वचारोग, डी मुतखडा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी त्वचारोग. आवळ्याच्या बिया भाजून खाल्ल्याने त्वचारोग हा आजार बरा होतो. आपला पुढील प्रश्न आहे, हेलिकॉप्टरमध्ये एकूण किती सीट असतात? आणि पर्याय आहे ए 10, बी 12, सी 15, डी 20. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी 12. हेलिकॉप्टरमध्ये एकूण 12 सीट असतात. आपला पुढील प्रश्न आहे, खारुताई कोणता रंग बघू शकत नाही? आणि पर्याय आहेत ए लाल, बी हिरवा, सी पिवळा, डी काळा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए लाल. खारुताई लाल रंग बघू शकत नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.